मितेश, मी कोण?
ना आता मावशी पण होईल ना आत्या पण होईल, अं, मामा पण होईल ना काका पण होईल, त्यांचा देशील तो आता.
मितेश, मितेश, मी कोण?
नाना नानी दे.
तू सांग, आत्या का मावशी?
तू सांग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत कुठे?
ओट भरणीला.
ही असली कामं हल्ली जावं लागते. काय नाही, हिला सोडीन न मस्त मागं हॉलमध्ये बसेन. आयला हिला बोललो जा जा जा, गाडी शिकून घे लवकर.
गप्प बसा.
अ? <laughs> ओट भरणीला चाललोय. मोहिनी वैतीच्या, मोहिनी वैती मेहर हिच्या ओट भरणीला चाललोय.
हम्म.
सो बघूया,
आणि हो, तुम्ही एवढं लाजू नका. मोहिनी अगोदरच फोनवर बोलले का तिथे ओट भरणीसारखं नसेल, आपली पार्टीच असेल, भूषणचं वगैरे सगळे आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
सगळी येणार आहेत. हो, पुढे कुठं तरी असा होते, कुठं चाललास, कोणी विचारलं आता रस्त्याने कुठं चाललास, मग सांगू ओट भरणीला चाललोय.
हा. मग त्यात काय झालं? बेबी शॉवर त्यात काय?
हो, बेबी शॉवर ते जरा कसा यो वाटते ना प्रोफेशनल, काय बेबी शॉवर आपला भारी ओट भरणीला काय झालास ओट भरणीला.
हा, मग तसं बोलत.
चलो, मस्त तयारी वगैरे झाली आणि
कशी दिसते मी? काळोख आहे ना?
हो लाईटा बंद केल्यात ना.
दिसते का पण मी?
हा मग कालोखात दिसतेस बरं, हे म्हणजे नशीबवान आहे मी का तू कालोखात पण दिसतेस.
दिसणारच. कशी दिसते मी?
बरी बरी
बरी ना, भारी बोलायचं.
भारी, मग बरीचा भारी. सो चलो, बाराचा टायमिंग होता आणि आम्ही निघलो साडेबारा वाजता. काय नाही, एक दीड तास तिथं पण उशीर होणारच आहे.
परवाच्या दिवशीचं लग्न नाही, सहाचा लग्न होतं तर साडेआठ ला लागलाय.
हो, आठला लागला. सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत. चला, आम्ही पोचलो इथे हॉलवर आणि एंट्रीलाच भेटले भूषण जाड्या. ऐ ऐ, तुमचं काम आहे का? पहिलं तुम्ही नंबर लावायला चालले, थांबा.
अरे तन्मय चिकना झाला, रात काय?
अयो, कॅमेरेवाले सगळे.
कॅमेरेवाल्यानेच गर्दी केली.
हा मग मग कितवी वेल तुझी, कितवी वेल?
आले आले पहिले जेवायला आलो दुसऱ्यांदा.
हा हा
पनीरची भाजी आहे, सोयाबीनची भाजी आहे. अजून काय बघला ना भेटेल का जेवायचा खावायचा.
भाज्या बघून आले.
आपली कामं नाही असताना कामं तुमची, कामं तुमची.
मग येवाचं जेवाचं आमचं काम आहे. मग मग
जावं येतात तो सुधारल्या पोरीन कसला उकरा लावले.
हा पोर खावायला देते दोन टाईम.
हा तिकट नाही दे, तिकट जनता होते ना काढी पण.
काय नाही, जेवायला लाईन लागली इथं.
ये बघ काही घेतलाय तुला, घेतलाय का?
thank you thank you.
दो माग के लिए ना उन्होंने. माग भूषण, बाबा भूषण, आय गो एवढी भाजी.
हे बाबा का आईचं बघ लोक गोड बंद आहे. अरे मला लक्षातच नाही गोड बंद. गप्प.
भूषण, अरे मागच्यांचा तरी विचार करायचा होतास. चेअर घे, चेअर घे.
हे बघ ऐसा आहे का?
अरे पण काहीतरी आमचा ताट बघा.
बघ तुझं बघा बघा जेवण आला तरी परत जेवता नाही लोक. कैची लोक तुम्ही बाबा.
तुम्ही किती गुलाबजाम घेतले?
इथं सगळ्यांना दोन दोन दिलं, पायाला पण दोन.
गुलाबजामुन
रेकॉर्ड ब्रेक. इथं दोनच.
एक पण नाही.
मी पण दोन. ए तुम्ही दोन घेतलेले बघ, पाच भूषण.
खाल्लं खाल्लं.
नाही ना, गोड खायचं नाही ना, बंद केले ना.
हा, इकडे इकडे, इथे इथे बघा काकू, पहिले कॅमेऱ्यामध्ये. इथे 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 खाली काकू. हा.
हा इकडे समोर स्माइल. एक मिनिट, एक मिनिट, स्माइल.
तयारी ना आता मावशी पण होईल ना आत्या पण होईल, मामा पण होईल ना काका पण होईल, त्यांचा देशील
मितेश, मी कोण?
मला बाबा
तर आता
मितेश, मितेश,
नाही आई आई.
नाना नानी दे.
मी कोण?
तू सांग, आत्या का मावशी?
तू सांग. मी दोन्ही साईडच्या.
आत्या
आत्या काय?
आत्या.
हा मी पण दोन्ही घेतो.
ये, मी आत्या होणार.
मी मामी होणार.
चल चल. ओके. हे मोहिनी
चला इकडे बघ, मी मामा होणार.
हा?
मी काका, काका कुठं आहे?
काका ना आत्यानंतर मामा होतात. आत्याच्या नवऱ्याला मामा बोलतात.
नाही रे, भावाच्या भा- भावाच्या पोराला पण काका बोलतात ना.
काका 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 काका. ए, मी पण दोन घेईन.
मग
मला मावशीवाला द्या ना. ओके.
आई आजोबा
हा
अमिता वहिनी.
हा, अच्छा.
एक मिनिट थांबा.
इकडे बघा.
दोन्ही घेतले, दोन्ही घेतले.
चला मित्रांनो, आता निघालो ते म्हणजे घरी, म्हणजे वाया वाया आलो पनवेल मार्गे. पनवेलला थोडा काम होता तो पण निपटला आणि रस्त्यात मॅडमला लागली भूक आणि दरवेळी काही ना काही घेते, यावेळी घेतले तारगोले.
सोलतान का तरी ते सोलतान का तरी माझे दोन्ही हात माकवले.
हा अरे हात मागतीन, दुसरा काही नाही. सोलाला बारका पोरं पण सोलेल तारगोला. सोलाला काय, फक्त तुला हात नसताना मागवायचं बस.
मला हात नव्हते माकवायचे.
नवऱ्यासाठी तेवढा तेवढा कर बोल नवऱ्या.
तुमच्यासाठीच सोलते
<laughs> हा नंतर एक माझ्यासाठी सोलशील.
मी. रील पण तुमच्यासाठीच बनवते, तरी मला हसता नुसते तुम्ही रील बनवताना नेहमी.
<laughs> नाही नाही, एक माझ्यासाठी सोलशील, नंतर बाकीचा अकरा तू खाऊन टाकशील.
हा. नाही हा, का असं नाही, एवढी खादाड नाहीये मी.
हायस हायस
नेहमी आहे ना मी रील पण यांच्यासाठी बनवते. मस्त मस्त असे रील मी शोधते, ऑडिओ शोधते, ऑडिओ शोधते मी, सेव्ह करून ठेवते.
तू शोधते का? ओके.
मग कधी असं असले ना सोबत म्हणजे मूड मध्ये तर मी बनवते, त्याच्यात पण हसून दाखवता.
<laughs>
मग मी काय करायचं?
काय नाही करायचं, तू फक्त गाडीत बसल्यावर भुका लागले का खावाची कामं करायची बस. चलो आता निघतो घरी.
घ्या घ्या.
झालं का?
हा
बघा माझ्या बायकोचा जीव काय बरं होता मला.
सोडला. पण तुम्हाला काय ओके.
ओ हो हम्म
कसं लागतं बघू, कसं लागतं.
मस्त
हम्म. रस आहे त्याच्यात, पाणी आहे.
सीझन. मग तारगोलन पाणी असतात. सीझन चालू झालेला आहे.
गाडी आली.
हो चला, सिग्नल सुटलेला दिसतोय आताच.
पटकन चला, पडल तर परत.
नाही नाही नाही
चला आम्ही आलो घरी, फ्रेश झालो, म्हणजे चेंज केला, अजून फेस वॉश नाही केला आणि लगेच जेवणाच्या तयारीला लागलो, कारण संध्याकाळ झाली आणि हे मला सोडलंय आणि गेले, त्यांचं काहीतरी काम होता उरणला, तर ते कामासाठी गेले आणि मी इथे बनवायला घेतले शेपूची भाजी आणि चपाती. शेपूची भाजी त्यांना एवढी आवडत नाही, तरी पण मी त्यांच्यासाठी केली, कारण होती फ्रीजमध्ये आणि भाजीला दुसरा आज सोमवार बोलल्यावर उपवास आणि ते घाईघाईतच निघून गेले आणि म्हणून <laughs> आता बघू त्यांचं रिॲक्शन, ते शेपूची भाजी बघितल्यावर काय ते रिॲक्ट करतात. आणि ही संत्री ज्यूसर आणले ना त्याच्यामुळे आता, आणि चिकू जाम स्वस्त झाले, चिकू आणि संत्री तुम्ही पण घेऊन या, सीझन आहे वाटतं. पन्नास पन्नास रुपये किलोनी भेटलेत चिकू आणि संत्री. आणि ज्युसर आहे बोलल्यावर आम्ही आणतो आता फ्रूट, कारण उन्हाला पण वाढलंय, ऊन पण जास्त झालंय. चला मी आता जेवण बनवून घेते, ते येईपर्यंत जेवण पण होईल माझा. आले वाटतं. हो हो, तर कमी बेल वाजवा, उघडते ना. एवढं कोणी होस घेते काय बेलवर?
नाही ना, दूधवाला दूधवालाच करून ठेवला तुम्ही तर काय.
या काय काय दूध आणलाय
दूध आणलाय
आणि त्या काय बाटली.
पाणी प्यायला बाटली.
अच्छा उन्हाला वाढलाय का?
बाबा गरमी आहे, गरमी आहे मस्त आहे बाटली, दिवसभर थंड पाणी राहतं.
थंड राहतोय ना. मी बघा काय बघत होती,
अरे तुने तर नको केलास कालपासून, त्या बंद कर. प्राईम पेट्रोल बघत बसते कालपासून.
बरं वाटतंय हो ते.
त्यांना बरं वाटतंय. बंद कर गाणी बिणी ऐकायची. या काय इथं पडलाय
काय
त्या काय
तुमच्यासाठी जेवण बनवलंय स्पेशल, स्पेशल माणसासाठी स्पेशल जेवण आहे आज.
आज सोमवार उपवास, आज सोमवार उपवास, वेजच असणार आहे मला माहिती आहे.
आणि व्हेजच असणार आहे, भाजीच असणार आहे, तुमची फेवरेट भाजी.
कुठली? मटर मटर मग
हा नाही मटर नाही, तुमची, हा पण तुमची फेवरेट आहे.
पनीर तर मला पटत नाही, सोयाबीन एक पटत, मटर वाटाण्याची वालाची.
नंतर बघा तुम्ही, तुमची फेवरेट आहे, नंतर बघा तुम्ही.
हे बघ त्याका मुला बिला करू नको आधीच सांगतोय. त्या पालेभाज्या पटत नाही म्हणा, मी आधीच सांगतोय. काय केलं ना
दाखवते थोडेसे फ्रेश व्हा, मग डायरेक्ट जेवणच आणते.
जाऊ दे चल आता. भुकेला ती म्हणाय ना, भुकेला कुंडा बरा. आता कुंडाव खावा लागेल रे.
ते पॉज करा, मी अर्धा बघितलाय.
थकलो रात दिवसभर.
असू दे घे.
पहिले कोपरखैरणे, पनवेल आणि उरण, अख्खा दिवस ट्रॅव्हलिंग मध्ये गेला.
हम्म हम्म.
झोप येते, झोप. मस्त जेवतो आणि आराम करतो.
आम्ही मस्त ओटभरणीला गेलेलो ना.
<laughs> आम्ही नाही, तू, मी बर्फ.
तुम्ही पण होते ना पण.
मी असा माग जेवायला बस.
मज्जा आली तिथे पण.
मजा आली.
हा.
चलो, आता मस्त जेवण शिजलाच असेल तुझा, ते काय बोलायला नको.
जे
मस्त वाढ आणि जेवून घे. थकलो थकलो.
मला हसू येईल, राहू दे चला.
अच्छा बेटा, घासपूस हा.
घासपूस अपने सेहत के लिए अच्छी होती है.
मस्त इथे चपाती, काकडी आणि घासपूस.
पालेभाजी खायची असते आपली.
मग आता काय करते, खातेस ना?
मग तुम्ही घासपूस का बोलता?
हा, मग घासपूस खातेस ना ते.
किती मस्त दिसते बघा, दिसून तोंडाला पाणी आलं पाहिजे तुम.
लय पाणी आलंय व. चलो, मस्त आता व्हेज जेवून घेतो.
काय तुम्ही पण.
मंडे आमचा उपवास असतो. सो चलो, आता मस्त जेवतो आणि
आणि सोमवारी पालेभाज्या खायच्या, दर सोमवारी पाले
ओके, आजपासून सोमवारी पालेभाजी खाणार, नंतर पुढच्या सोमवारी वाळाची भाजी खाणार, नंतर मटरची भाजी खाणार.
पण खायला पाहिजे पालेभाजी.
मग खाते.
तुम्ही पण कमेंट करून सांगा का पालेभाजी खायला पाहिजे का नाही पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
मग तुम्ही घासपूस का बोलता त्याला?
खातो, चला. सो चलो, मस्त जेवण वगैरे करतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
प्रेमाशी तेच एंड करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye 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 bye.